संत शिरोमणी श्री ज्ञानेश्वर महाराज विरचित हरिपाठ अभंग 13वा. हरिचिंतनात समाधान. समाधी हरीची समसुखे वीण, न साधेल जाण द्वैत बुद्धी, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराजे सकळ सिद्धी, एका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जौत्या परमानंदी मन नाही, जौत्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवा रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ, हरीचे चिंतन सर्व काळ. भावार्थ: मी निराळा व देव निराळा अशी द्वैत बुद्धी जोवर आहे आणि जीव हाच ब्रह्म असे एक ऐक्य ज्ञान जोवर नाही तोवर हरीशी ऐक्य साधणार नाही. सर्वत्र व्यापून राहिलेल्या परमात्म्याचा अनुभव घेणे यातच बुद्धीचा मोठेपणा आहे. एका श्रीहरीच्या नामस्मरणानेच ही सिद्धी प्राप्त होते. जोवर त्या परमानंद स्वरूप श्रीहरीमध्ये मन रमत नाही तोवर रिद्धी सिद्धी निधी ही सर्व काही उपसर्गच आहेत. श्री ज्ञानदेव महाराज म्हणतात, सर्व काळ हरिचिंतनानेच मला रम्य समाधान प्राप्त झाले. विवरण: समसुख म्हणजे जीव व ब्रह्म सम आहेत या ज्ञानामुळे प्राप्त होणारे सुख, अर्थात अहम ब्रह्म अस्मि. हे जीव व ब्रह्म यांच्या ऐक्याने ज्ञान जेव्हा जीवाला होते तेव्हा तो आत्मानंदाचा अनुभव घेऊ लागतो. जोवर हा साक्षात्कार त्याला होत नाही तोवर त्याची द्वैतबुद्धी जात नाही आणि जोवर द्वैतबुद्धी जात नाही तोवर हरीची समाधी म्हणजे हरीशी एकरूपता साधणे शक्य नाही. योग, याग, तप, ज्ञान इत्यादी कठीण साधनाहून हरिनामस्मरण हाच भगवत प्राप्तीचा सुलभ उपाय होय. हरीची समाधी म्हणजे हरीची प्राप्ती केवळ हरिस्मरणाने साधता येते असे माऊली म्हणतात. भगवंतांनी मनुष्याला बुद्धी दिली ती त्याला ओळखण्यासाठी, पण मनुष्य मात्र त्या बुद्धीचा दुरुपयोग करून जन्म मरण रूप संसारात अडकतो. मूळची बुद्धी ही शुद्ध असते, पण विषय वासनांमुळे ती अशुद्ध बनते.
जीवांनी विवेकाने विषय चिंतन समूळ सोडून दिले तर ती बुद्धी पुन्हा शुद्ध होईल. पाणी मुळात शुद्ध असते, पण त्यात मातीसारखे इतर पदार्थ मिसळले की ते गढूळ होते. तुरटीसारख्या पदार्थाच्या प्रक्रियेने ते पुन्हा शुद्ध होते. तसेच हरिचिंतनासारखे दुसरे काहीच श्रेष्ठ नाही हे बुद्धीला पटवले तर ती बुद्धी हरिचिंतन करू लागेल व या प्रक्रियेने पुन्हा शुद्धी होईल. बुद्धीचे वैभव श्रीमंती भगवत प्राप्तीतच आहे. एका केशवराजामुळे जरी रिद्धी सिद्धी निधी प्राप्त झाल्या तरी मन त्यात गुंतून पडत असेल तर साधकाने त्यांना विघ्न मानून त्याचा त्याग करावा. कारण मन जर त्यात गुंतले तर परमानंद स्वरूप परमात्म्यापासून ते दूर होणार आणि भगवंताच्या अखंड चिंतनाला मुकणार. क्षणिक आनंदासाठी अखंड आनंदाचा ठेवा जो परमात्मा त्याला सोडणे यासारख्या करंटेपणा दुसरा कोणता असेल बरे? खरा भगवत भक्त भगवत प्रेमापुढे कोणत्याही सिद्धीची मुळीच इच्छा करीत नाही. माऊली म्हणतात, मला सर्व काळ हरीचे चिंतन केल्यामुळेच सर्व काळ रम्य समाधान म्हणजेच परमानंद प्राप्त झाला. भक्तीमुळे भक्ताला मिळणारा आनंद हा सर्व अवस्थात आणि सर्व काळी असतो, असेच माऊली सांगतात.